नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले spiritual lord budhha चॅनलवरती. Spiritual lord Buddha channel आपल्यासाठी घेऊन येत आहे बुद्ध कथा, भगवान बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता. भगवान बुद्ध म्हणतात की एका मेणबत्तीने तुम्ही हजारो मेणबत्ती उजळू शकता. आनंदाचेही तसेच आहे. तुम्ही जितका आनंद वाटणार तितका तो वाढणार. आनंद हा वाटल्याने कधीच कमी होत नाही. आनंद म्हणजे प्रवास आहे, प्रवासाचे शेवटचे ठिकाण नाही. आपला आयुष्याचा आजचा आताचा क्षण महत्त्वाचा, तो आनंदाने जगून घ्या. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मिळवा. उद्याची चिंता करून आयुष्याची भीती, उद्याकरिता फ्युचरकरिता पैसे साठवून तुम्ही तुमचा आनंद मारू नका. उद्याची चिंता करावी, त्यासाठी तजवीजही करावी, कारण पैसा नसेल व तब्येत साथ देत नसेल तर खरेच कोणी आपले नसते, कोणी विचारतही नाही. आणि जरी विचारले, काळजी घेतली तरी त्यांना लिमिट्स असतात, त्यापुढे तेही काही करू शकत नाहीत. उद्याकरिता उद्याचा मोठा आनंद किंवा सुख मिळविण्याकरिता आपण आजचा छोट्या गोष्टीतला आनंद गमावतो. मला मस्त आईस्क्रीम खायचे आहे, पण नको, तेवढीच बचत होईल. अरे खा, इच्छा झाली ना मग खा ना. उद्याकरिता छोटे आनंद मारू नका. आज काय मित्रमैत्रिणी भेटणार आहेत, पण कसे जाऊ, कॉन्ट्रीब्युशन नाही. अरे तुमच्याकडे लगेच कोणी पैसे मागत आहे का? बरं नुसते भेटून तर या. भेटण्यातला आनंद गमावू नका ना. जन्माला आलो तर एक दिवस मरण हे आहेच, म्हणजे सुख आणि दुःख. तारुण्य आहे तर म्हातारपण हे आहेच की. मग म्हातारपणात काय करायचे, कसे होईल याचे विचार करून तारुण्यातले आनंद गमावू नका ना. साखर, गोड पदार्थ आवडतात, पण म्हातारपणी शुगर होईल या भीतीने कधीच गोड खायचे नाही असे करू नका ना. रोज गोड खाणाऱ्यांनाही कधी शुगरचा त्रास न होणारेही लोक आहेतच की. उद्या शुगर आली तर खरेच गोड खाण्यावर बंधने येतील, म्हणून आज गोड खाण्यातला आनंद मुक्तपणे घ्या. उद्या शुगर आली तर व इच्छा झाली गोड खाण्याची तर तीच गोष्ट इतरांपासून लपून छपून खाताना रंगेहात पकडतीलच, पण तुमच्यावरची ती बंधने अजून वाढतील. तसेच मुलांचे शिक्षण आहे, क्लासेस फीस भरायच्या असतात, पुढे खर्च अजून वाढणार या भीतीने मुलांचे आजचे आनंद मारू नका. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांची इच्छा असते, ती पूर्ण करा. अगदी काही नाही तर तुमचा अमूल्य वेळ मुलांना द्या, तोही त्यांना खूप आनंद देऊन जातो.
आनंदी जीवनासाठी तुमची आनंदी जीवन जगण्याची इच्छा दुःखांच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. आयुष्यात सगळ्याच गोष्टी सगळ्यांना मिळत नाहीत, म्हणूनच ज्या मिळाल्या आहेत त्याचा मात्र आनंदाने उपभोग घेणे गरजेचे आहे. असेच अगदी सहजपणे लहान मुलामुलींमध्ये खेळला तर त्यांच्यासारखे लहान होऊन निरागसतेने छोटे छोटे आनंद मिळवा. आनंदी राहण्याची प्रत्येकाची इच्छा असते, पण आपण आपले बालपण विसरून उगीच मोठे झालो असे वाटत राहते. कधी कधी तुमच्यातला तोच बालिशपणा जागा ठेवा. कधीतरी अचानक सरप्राईज पिकनिक प्लॅन करा आणि जाता जाता उचला तुमच्या मित्राला. बघा तुमची ही आनंदी राहण्याची इच्छा तुमचा मित्रही किती आनंदाने साथ देईल तेव्हा. हल्ली मी कुणाशी भांडत नाही, हल्ली मी कुणाशी भांडत नाही, दुःख माझे कुणापुढे मांडत नाही. झाल्या वेदना अनावर तरी मनावर मी घेत नाही, चुकला कोणी कितीही दोष त्याला मी देत नाही. सोडावा लागेल स्वाभिमान इतकेही मी झुकत नाही, जोडावे लागतील हात इतकेही मी चुकत नाही. ओळखता येतो कावा मलाही, ओळखता येतो कावा मलाही, पण निशाणा मी साधत नाही. वास्तवाशी जुळली नाळ माझी, स्वप्नांचे इमले मी बांधत नाही. तर फ्रेंड्स, आपण बघूया आनंद कसा मिळवता येईल ते पुढील कथेतून. एक खूप श्रीमंत माणूस होता. त्याच्याजवळ खूप पैसा होता. बँक बॅलन्स पण खूप होतं. त्याला कोणत्याच गोष्टीची चिंता नव्हती, पण तरीही तो माणूस खूप दुःखी राहत होता. त्याला त्याच्या दुःखाचं कारणच कळत नव्हतं. त्याने बऱ्याच वैद्यांना आणि अनेक साधूंना त्याच्या दुःखाचं कारण विचारलं, पण काही उपयोग होत नव्हता. काही दिवसांनी त्याच्या दुःखाचं रूपांतर आत्महत्येच्या विचारात झालं. तो आत्महत्या करण्याचा विचार करू लागला आणि अशाच एका दिवशी तो आत्महत्या करायला एका उंच पर्वताकडे जायला निघाला. दुःखी मनस्थितीत तो पर्वताकडे जात होता. तेवढ्यात त्याला एक स्त्री एका झाडाखाली दिसली. ती स्त्री आनंदाने कबुतरांना दाणे घालत होती. तिचा तो आनंद पाहून त्या श्रीमंत माणसाला राहवले गेले नाही आणि तो तिच्या जवळ जाऊन म्हणाला, बाई, तू इतकी कशी आनंदी आहेस? मला असं आनंदी का नाही राहता येत? ती बाई हसून म्हणाली, तुम्ही जर काही महिन्यांपूर्वीच मला भेटले असतात तर मीही तुमच्यासारखी दुःखी दिसले असते, कारण 2 महिन्यांपूर्वीच चोरट्यांनी माझं घर फोडलं आणि माझी सर्व संपत्ती लुटून नेली.
त्या धक्क्याने माझे पतीसुद्धा वारले. मी सुद्धा तेव्हा अशीच दुःखी आणि आत्महत्येचे विचार करणारी झाले होते. पण काही दिवसांपूर्वी मी रस्त्याने चालत असताना एक छोटं कुत्र्याचं पिल्लू माझ्या मागे मागे येत होतं. त्याच्यापासून सुटका मिळावी म्हणून मी भराभर चालू लागले आणि घरात गेले. जेवण झाल्यावर बघितले तर ते पिल्लू दाराबाहेर बसून होतं. मला त्याची दया आली. मी त्या पिल्लाला माझ्याकडचं थोडं दूध दिलं. ते पिल्लू दूध पित असताना मला एक अजांत समाधान वाटलं, कारण मी कुठलीही अपेक्षा न बाळगता त्या पिल्लाला दूध पाजलं होतं. त्या दिवसानंतर मी अशा प्रकारे निस्वार्थ भावनेने आणि कुठलीही अपेक्षा न बाळगता इतरांना मदत करत असते. त्यामुळे मला जे समाधान मिळतं आणि आनंद मिळतो तो मी शब्दात सांगण्यासारखा नाही आणि म्हणूनच मी आता आनंदी असते. त्या स्त्रीचं बोलणं ऐकून श्रीमंत माणसाला कळलं की निस्वार्थ भावनेने जगणं आणि मदत करणं हेच आनंदाचं गुपित आहे. मित्रांनो, तर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुम्हीही निस्वार्थ भावनेने इतरांना मदत करा व आनंदाने जगा. इतरांची तुलना करणं सोडून द्या हो. त्यांच्याकडे, तिच्याकडे हे आहे, माझ्याकडे हे नाही यात अडकू नका. तुमच्याकडे जे आहे त्याचा शोध घ्या आणि त्यातून आनंदी राहण्याची इच्छा तुम्हाला अजून आनंद देईल. आयुष्यात अनेक गोष्टी आहेत ज्या तुमच्या करायच्या राहिल्या आहेत, त्यांचे विचार करा. त्या गोष्टी पहिल्यांदा करताना किंवा परतही करताना किती आनंद मिळतो, किती गोष्टी नव्याने समजतात, नव्याने केल्या जातात. जीवनसाथी गेला म्हणून आपले आणि मुलांचे आयुष्य पुढे कसे होईल या भीतीपोटी किंवा जोडीदार गेला याचे दुःख करत संपूर्ण आयुष्य काढणार का? किंवा नोकरी केली तर लोक काय म्हणतील म्हणून दबून राहून त्यांच्या भीतीने आपल्या गरजा, आपल्याला होणारी आर्थिक मदत यांचा आपणच विचार करावा. आपल्या आयुष्याला आधार म्हणून जोडीदारासोबतचे आनंदी सुखी क्षण आठवा. ते आपल्यासोबत आहेत हे लक्षात ठेवा. मानवाचे शरीर हे नष्ट होणारच आहे, पण मन ते आपल्या मनातच आहेत ना. त्यांच्या चांगल्या चांगल्या आठवणी, गोष्टी आपल्यासोबत आहेतच की. तर मित्रांनो, आयुष्य हे खूप सुंदर आहे. ते अजून सुंदर बनविण्यासाठी, आनंदी जीवनासाठी तुमची आनंदी जीवन जगण्याची इच्छा दुःखांच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे.
तर फ्रेंड्स, spiritual lord budhha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day. Namo Buddhaya.